काल मंगळवारी शेअर बाजारात मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळाली. खरं तर ही घसरण म्हणजे गेल्या चार वर्षातील सर्वाधिक घसरण मानली गेली आहे. सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये मोठी पडझड झाली. बाजारातील सततच्या घसरणीमुळे गुंतवणूकदारांचे मोठे नुकसान झाले. शेअर बाजारावरील सर्व सूचीबद्ध कंपन्यांचे बाजार मूल्य एकोणचाळीस लाख कोटी झालं. आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी शेअर बाजारात मोठी वाढ नोंदवण्यात आली होती. बेंचमार्कमध्ये सेन्सेक्स जवळपास बेचाळीसशे अंकांनी घसरून बहात्तर हजार एकशे चौऱ्याहत्तर पूर्णांक नव्वद वर पोहोचला, तर निफ्टी पन्नास इंट्राडे ट्रेडमध्ये एकवीस हजार तीनशेच्या खाली घसरला. B S E mid cap अकरा पूर्णांक आठ टक्क्यांनी तर स्मॉल कॅप दहा पूर्णांक तीन टक्क्यांनी घसरल्याने शेअर बाजारात मोठं नुकसान झालं. शेअर बाजारातील घसरणीमुळे गुंतवणूकदारांचे एकोणचाळीस लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. शेअर बाजारातील ही घसरण चोवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस नंतरची सर्वात मोठी घसरण आहे. सर्वात मोठी इंट्राडे घसरण चोवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी झाली होती. अनेक तज्ज्ञांच्या मते कोविड नंतरची ही सर्वात मोठी घसरण मानली गेली आहे.